उन्हाच्या तीव्रतेने फळांची मागणी वाढली, आंबा खातोय भाव. ज्या प्रमाणात उन्हाची तीव्रता वाढत आहे त्या प्रमाणात फळांची मागणी वाढताना दिसत आहे. विशेषतः फळांचा राजा असलेल्या आंब्याची मागणी मोठ्या प्रमाणात नागरिकांकडून होत आहे. लातूरच्या फ्रूट मार्केटमध्ये आंब्याला पन्नास ते पंच्याण्णव रुपयापर्यंत ठोक भाव मिळत आहे. फळाची मागणी वाढल्याने लातूरच्या फ्रूट मार्केटमध्ये विविध जातीच्या आंब्यांची आवक मोठ्या प्रमाणात झाली आहे. लातूर जिल्ह्यासह आजूबाजूच्या राज्यातूनही लातूरला मोठ्या प्रमाणात आंब्याची आवक झाली आहे. सकाळी सात वाजल्यापासूनच लातूरच्या फ्रूट मार्केटमध्ये नागरिक खारासाठी व पिकवून खाण्यासाठी कच्चा आंबा मोठ्या प्रमाणात खरेदी करताना दिसत आहेत.
अ, सध्या लातूर मार्केटमध्ये केशर आंब्याची आवक अ, चांगल्या प्र प्रमाणे आहे आणि आंब्याला जी आहे कमीत कमी पन्नास रुपयापासून ते नव्वद ब्याण्णव रुपये किलोपर्यंत भाव भेटत आहे. आणि आंबा लातूर जिल्ह्यामधला लोकल आंबा चालू आहे आणि आंतरराज्य म्हणजे आंध्रा कर्नाटक सीमेवर जी गाव आहेत तिथून पण आंबा येतो आणि हैदराबादहून आंबा येतो आणि चांगल्या प्रकारे विक्री होत आहे. आणि शेतकरी ही खास म्हणून लातूर जिल्ह्यामध्ये हे माल घेऊन येत आहेत, कारण का लातूर जिल्ह्यामध्ये ह्यांना नगदी रोखपट्टी आहे. एक विश्वासदर्शक मार्केट लातूरचं स्थापन झालेले आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या सहकार्याने. आणि हे मार्केट जे आहे काटा पेमेंट इथं होतो. शेतकरी पंचवीस कॅरेट आणू द्या नाहीतर दहा टन आंबा आणू द्या, त्यांचं काटा झाल्याबरोबर त्वरित नगदी रोखपट्टी लातूर मार्केटमध्ये भेटते. आणि ह्यामुळं काय आहे, बाहेरगावचे पण व्यापारी महाराष्ट्रामधून फार मोठ्या प्रमाणामध्ये लातूरमध्ये येत आहेत आणि शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव भेटत आहेत. म्हणून शेतकऱ्याचा जी आहे ओढा ती पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये केशर आंबा घेऊन येत आहेत. आणि ब्रँड क्वालिटी आपल्या महाराष्ट्राच्या मातीतला आंबा हा एकदम खाण्यास एकदम नंबर एक आणि पल्प पण याचा एकदम चांगला होतो. आणि म्हणून लातूर पॅटर्नमध्ये ही एक नवीन सुरुवात झालेली आहे केशर आंब्याची. केशरची बा बाजारपेठ फार मोठी आहे आणि आम्ही खास लातूरकरांसाठी वीस किलोचं पण आंबा देतो आणि दहा टन पण आंबा देतो. ही त्यांची आम्ही मागणी आणि पूर्तता पूर्ण करतो.
अ, लातूर मार्केटमधून अ, कुठे कुठे आंब्याचं एक्सपोर्ट होतं?
लातूर मार्केटमधून सध्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. बुलढाणा, मेहकर, बीड, औरंगाबाद, पुणे, मुंबईचे पण व्यापारी आलेले आहेत. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जालना आहे, बीड आहे, पैठण आहे, काष्टी आहे आणि लोकलमध्ये केज, अंबाजोगाई ही सर्व व्यापारी इथं येत आहेत.
अ, आंब्यामध्ये कोणकोणत्या व्हरायटी आहेत, कोणकोणत्या जाती आहेत खाण्यासाठी लोकांना चांगल्या?
आत्ता सध्या केशर चालू आहे आणि दशेरी एक आंबा फार चांगला आंबा आहे. दशेरी आहे, लंगडा आहे, पायरी आहे, हापूस आहे. हापूस फार कमी प्रमाणात आहे. जास्त ओढा जी आहे व्यापाऱ्यांचा केशर आणि दशेरी या आंब्यावरच जास्त आहे.
अ, सध्या गारपीट आणि पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे काही नुकसान झालं किंवा मालाची आवक?
हा, नुकसान तर झालेलं आहे. शेतकरी बंधूचा व्यापारी जी बागं घेते बागवान मंडळी, त्यांचं नुकसान झालेलं आहे पावसामुळं आणि गारपीटमुळं. तरी पण ह्याला कवरिंग म्हणून दुसऱ्या अदर स्टेटमधला माल आपल्या लातूरला येत आहे. हैदराबाद सीमेवरती जी गावं आहेत, कर्नाटक सीमेवरती जसं बीदर आहे, भालकी आहे, बसव कल्याण आहे, या गावातून माल येतो आणि आंध्रा सीमेवरतीचा पण माल येतो.
Loknayak news.